जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. अठरा ऑक्टोबर इसवी सन सोळाशे एकोणऐंशी. अठरा ऑक्टोबरच्या सकाळी मराठ्यांचे सुमारे पन्नास गुराबांचे एक पथक वेगाने वल्ही मारत इंग्रजी आरमारच्या रोखाने येऊ लागले. समुद्राला भरती होती आणि वारा पूर्व दिशेने वाहत होता. इंग्रजी आरमार थळ आणि खांदेरीच्या मध्ये नांगर टाकून उभे होते. वाऱ्याच्या अनुकूलतेचा फायदा घेत मराठ्यांनी इंग्रजी आरमारावर तोफांची सरबत्ती सुरू केली. केगविनला मुंबई कौन्सिलने आदेश दिला होता की मराठ्यांनी हल्ला केल्यास प्रथम त्यांना सामोपचाराने समजून सांगावे. याकरिता केगविनला वेळच मिळाला नाही. त्याच्यावर थेट हल्ला झाला होता. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे इंग्रजी आरमार गोंधळात पडले. मराठ्यांनी केलेला हा हल्ला नावांच्या नाळेच्या दिशेने होता. जहाजावरील तोफा या नाळेच्या काटकोनात असत, त्यामुळे त्यांना इंग्रजांना त्यांची गलबते फिरवून हल्ला करावा लागणार होता. फ्रिगेट व काही शिबाडांवर पिछाडीस असणाऱ्या एक दोन तोफांनी प्रतिहल्ला सुरू केला. हल्ल्यातून वाचण्यासाठी इंग्रजी आरमाराने नांगर कापून टाकले आणि शिडे सोडून मिळेल त्या वाऱ्याच्या दिशेने ते सैरावैरा भटकू लागले. बरीचशी जहाजे दक्षिणेच्या वळणावर लागली की जाणाऱ्या जहाजांमध्ये रिव्हेंज ही फ्रिगेट आणि डव ही गुराब सगळ्यात शेवटी होत्या. मराठ्यांच्या वल्हवणाऱ्या होड्यांनी आता डवला वेढले. डव वेधली गेली हे पाहताच काही लोकांनी समुद्रात उड्या टाकल्या. डवचा कर्णधार होता फ्रान्सिस मॉलिव्हेयार. त्याने डव संकटात पाहताच रिव्हेंजकडे मदत मागितली. रिव्हेंजला वारा अनुकूल नव्हता, तसेच हालचाल करण्याकरिता पुरेशी जागाही नव्हती आणि त्यामुळे रिव्हेंज किनाऱ्याला धडकण्याची शक्यता वाढली. त्यामुळे रिव्हेंज स्वतःचा बचाव करू लागली. या दरम्यान डव जवळून सार्जंट डकट आणि सार्जंट फुलर यांचे मंचवे गेले, पण ते मदतीस आले नाही. मराठे जवळ येऊ लागले तसे डववरील युनियन जॅक आणि शीड उतरली. हे शरणागतीचे निशाण होते. डवचा खलाशी जॉन नेलर याचा मराठ्यांशी पूर्वी संबंध आला असे दिसते, कारण त्याने इतरांना सांगितले, शस्त्र खाली ठेवल्यास मराठे हल्ला करणार नाहीत व कैद करतील अथवा ते जहाजावर कब्जा करून सर्वांना कापून काढतील. आणि त्याप्रमाणे सर्वांनी शस्त्र टाकली. अठरा ऑक्टोबर इसवी सन सोळाशे ऐंशी, कार्तिक शुद्ध षष्ठी, शके सोळाशे दोन, रौद्र संवत्सर, वार सोमवार. इंग्रजांचे छत्रपती शंभूराजेंच्या वागणुकीबाबत पत्रक इसवी सन सोळाशे ऐंशीच्या सप्टेंबर महिन्याच्या दरम्यान मोरोपंत पेशवे यांना किल्ले रायगडावर देवाज्ञा झाली.
त्यावेळी मोरोपंतांचे पुत्र निळोपंत यांना पेशवाई देण्यात आली. अण्णाजी दत्तो यांनाही मुक्त करून छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्याचे मुजुमदार केले. आपल्याविरुद्ध कट केलेल्या इतर मंडळींना छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्याच्या चांगल्या कारभाराचे चांगले संकेत दिले. मात्र छत्रपती संभाजी महाराजांच्या वागणुकीबद्दल सर्वांचीच त्यांच्या राज्यावर नजर होती. त्यावेळी सुरतकर इंग्रज पत्रात लिहितात की, whose present proceeding speak him to be a country spirit and temper to his father by much more moderate and human government. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या सध्याच्या कारभारावरून ते छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा निराळ्या वृत्तीचे असून स्वभावाने जास्त मवाळ व दयाळू वृत्तीचे दिसतात. छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल शीघ्रकोपी रागीट हा जो गैरसमज पसरवून देण्यात आला होता, त्या गैरसमजाला हे पत्र उत्तर आहे. अठरा ऑक्टोबर इसवी सन सतराशे त्रेपन्न काशीबाई पेशवे यांचे निधन. शके सोळाशे पंच्याहत्तरच्या अश्विन वद्य सहा रोजी श्रीमंत बाजीराव पेशवे यांच्या पत्नी व नानासाहेब पेशवे यांच्या मातोश्री काशीबाई यांचे निधन झाले. ही चासकर जोशी यांच्या घराण्यातील महादजी पंत यांची मुलगी. यांचे लग्न सन सतराशे अकराच्या सुमारास झाले. यांचे माहेरचे नाव लाडूबाई असे होते. बाजीरावानंतर वैधव्याच्या दशेत राहणे हिला जड वाटू लागले आणि नेहमी प्रकृतीही ठीक नसल्यामुळे बाईने घराबाहेर यात्रेतच आपले आयुष्य कंठिले. सन सतराशे बेचाळीस मध्ये रामेश्वराच्या यात्रेहून आल्यानंतर काशीबाई लगेच काशी यात्रेस निघाली. पुत्राशी भांडून बाई काशीस राहावयास आली असा एक प्रवाद उठला होता. सफदरजंगाचे दरबारी वर्तमान आले की मातोश्री पुत्राशी अजुर्दा आहेत म्हणून वाराणसीसच राहू म्हणतात. हे गोष्ट नयाचांनी आम्हास पुसली. आम्ही विनंती केली, गोष्ट फटकळ आहे. हे स्थळ ऐसी आहेत की हिंदू होऊन क्षेत्र सोडावे ऐसा हेत होत नाही. काशीबाईची यात्रा बरीच गाजलेली दिसते. अनेक पत्रांतून हिच्यासंबंधी उल्लेख सापडतो. गयेस जाऊन यात्रा तीस चाळीस हजार जमा झाली. सर्वाचे गयावर्जन होऊन प्रयागास येतो. मातोश्रींनी विचार केला आहे की एक वर्षापर्यंत आपण श्रीमध्ये राहावे. मातोश्रीस बहुता प्रकारे आम्ही सांगतो, परंतु चित्तांत येत नाही. इलाज करून प्रयाग पावेतो आलो तरी घेऊन येतो. तेथून देशास येतीलसे दिसत नाही, असा मजकूर एका पत्रात आहे. दुसऱ्या एका पत्रात स्वतःच बाई म्हणते, मला संकट पडले आहे. माझ्या चित्तांत काशीत दोन चार महिने राहावे, परंतु हे उभयता मला बळेच ओढून टाकतात. तरी माझे जाणे काशीस होय की गोष्ट करणे. अशा प्रकारे काशीबाईला यात्रेत मुख वाटत असल्याचे दिसून येते. पुढे हिच्या पायास काही दुरवणे झाले. मातोश्रीस पायाच्या व्यथेने फार बरे वाटत नाही असा मजकूर एका पत्रात आहे. हे पायाचे दुखणे फार दिवस टिकले. शेवटी बाई अश्विन वद्य सहा रोजी पुण्यास येऊन निधन पावली. बाई पतिनिष्ठ असून गरीब व शांत स्वभावाची होती.
अठरा ऑक्टोबर इसवी सन सतराशे त्रेपन्न समशेर बहादुराचा द्वितीय विवाह. श्रीमंत बाजीराव आणि मस्तानी या दोघांचा एकुलता एक मुलगा म्हणजे समशेर बहादर यांचा जन्म अठ्ठावीस जानेवारी सतराशे चौतीसला झाला. त्याचे मूळ नाव कृष्णसिंह, पण नंतर मामाच्या नावावरून ठेवलेले समशेर नाव प्रच प्रचलित झाले. नियतीने आई वडिलांचे छत्र वयाच्या सहाव्या वर्षी हिरावून घेतले, पण आई वडिलांच्या प्रेमामुळे जे वादळ उठले होते त्याचा थोडाही परिणाम या मुलाला वाढवण्यात झाला नाही. पेशवाईतील प्रत्येकाने, विशेषतः राधाबाई, नानासाहेबांनी जातीने लक्ष घालून त्यांना वाढवले. प्रेम, जिव्हाळा देण्यात पेशवाईतील कोणीही हात आखडता घेतला नाही. त्यामुळेच इतर मुलांप्रमाणे समशेर शनिवार वाड्यात लहानाचा मोठा झाला. इतर मुलांप्रमाणे मराठी, मोडी भाषेमध्ये शिक्षण झाले, बरोबरीने फारसी शिकले. हिंदू आणि बरोबरीने मुस्लिम चालीरीती शिकवल्या. शनिवार वाड्यात वाढत असताना सदाशिव भाऊ आणि समशेरमध्ये एक वेगळेच नाते निर्माण झाले होते. एकमेकांवर खूपच जीव होता. भाऊच्या सहवासात राहून समशेर दरबारी आणि युद्धकला दोन्ही आघाड्यांवर तरबेज झाले होते. नानासाहेब पेशव्यांनी अठरा ऑक्टोबर सतराशे त्रेपन्नला समशेरचा दुसरा विवाह मेहेरबाईशी लावून दिला. त्यांच्या वडिलांचे नाव गुलाब हैदर निंबगिरीकर. पुढे जाऊन सतराशे अठ्ठावन्नला त्यांना मुलगा झाला. त्याचे नाव अलीफ बहादूर.